हे पहा.
कोण खेळतय का?
इचलकरंजीचा पैलवान इकडे विजयी झालेला आहे. आज खरोखर अमृत सिंचन आप्पांच्या वाढदिवसाचं निमित्त आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आलेला कुस्ती शौकीन वर्ग, एक दुग्ध शर्करेचा योग आहे. आत्ताच केचे सरांनी रुस्तुमेंद हरिश्चंद्र बिरादर मामांची आठवण काढली. 14 तारीख कालच आणि त्याच तारखेला बिरादर मामांची पुण्यतिथी होती.
चल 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 चल, कोण आहे?
बोला.
कोण आहे?
आणि कुस्ती लागते विनोद मगर, मगराचं निमगाव, अजबराव गाडगे अशी कुस्ती लागते.
पृथ्वीराज भोसले कुर्डवाडीला कोण आहे? पृथ्वीराज भोसले कुर्डवाडी आला असला तर पुढे ये.
ज्या माणसानं निष्कलंक चारित्र्य आणि धवल कीर्ती असं जीवन जगले हरिश्चंद्र बिरादार मामा 14/9/2011 आपल्यातून निघून गेले. पण मामाच्या पुण्यस्मरणा निमित्तानं सर्वांनी विनंती करतोय, आपण मामाला विनम्र अभिवादन करावा सर्वांनी. आणि
माझा सत्कार करायसाठी आलेल्या सर्वांना
आणि कुस्ती लागते पैलवान
सचिन बंडगर पैलवान, मगराचं निमगाव, गाव खळवे आणि संग्राम पाटील, संग्राम माने, अकलूज. मल्ल सम्राट पैलवान रावसाहेब मगर यांच्या अमृत महोत्सवानिमित्तानं चरित्र ग्रंथ या पुस्तकाचं प्रकाशन आज होत आहे आणि त्या पुस्तकाचे लेखक विदा पिंगळे सर यांचा आखाड्यामध्ये सत्कार संपन्न होतोय, ज्यांनी रावप्पाची माहिती पुस्तकाच्या माध्यमातून.